शकता हे वंशात सामान घेतलंय. तर एक खण घ्यायचा असतो, एक खण पण घेतलेला आहे. ओके, त्याच्यात ववसा पण भरून घ्यायचाच आहे. त्यात तिळगुळ पण घेतला आहे, इथं पण तिळगुळ घेतला आहे. अष्टीगंध आहे, कुंकू आहे, हळद आहे आणि ही बांगात गुलाल आहे बांग भराय करताना. आणि इथं मी ववसा घेतलेला आहे करून शनी. नमस्कार यूट्यूब फॅमिली, संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचा तिळगुळ सांडू नका, आमच्या संगे बांधू नका. चला तर आता माझी वंशा जायची तयारी झालेली आहे. खूप टाईम झाला आहे, ववसाय जायचं आहे. तुम्ही सर्वजण ताई साहेब वसून आले असताना मीच सगळ्यांच्या मागे राहिले, तर मला ववसाय जायचं आहे. कसे सर्वजण मस्त आहेत ना? मस्तच राहा, आनंदी राहा. चला तर आता मी सुरुवात केलेली आहे. माझं ववसा वगैरे मी तयार केलेला आहे. बाहेर मुलं खूप आरडत आहेत, बघू शकताय. बाहेर मुलांचा बेडवरती पण खूप राडा पडला. मेकअपचं सामान काढले तसंच पडले, पडू द्या, माघारी आलो काम आपलंच आहे, आवरा येईन. चला तर आता मी दाखवते ववच्या सामान मी काय काय घेतलेलं आहे. कसे आहेत तुम्ही सर्वजण, बरे आहेत ना? जेवण वगैरे झाले का तुमचे? चला बघू शकताय मी वंशा सामान काय काय घेतलेलं आहे, दाखवते तुम्हाला. तर खूप टाईम झालेला आहे, आता मला जायचं आहे. बघू शकताय वंशा सामान मी काय काय घेतलेलं आहे. आणि तुमच्या वौसा कसा असतोय तुम्ही सांगू शकताय कमेंटमध्ये. आमच्या का असा वौसा असतोय, तुमच्या का कसा असतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्या का खेड्या टाईप आपला वौसा असा असतोय, बघू शकताय. तर मी असंच ताट घेऊन जाणार आहे. छोट्या ताटात बघितलं, तीन ताटात बघितलं प्रयत्न करून, पण काय बसलं नाही. मी आता शेवट ह्या ताटात टाकून चाललंय, वौसा ठेवून चाललाय, सॉरी टाकून बोलले. तर आता याच्यात असा वौसा घेऊन चालली. तर चला या तुम्ही पण वौसायला ताईंनो. चला मी पण चालली, लागा तयारीला. बघू शकताय मंदिरात गर्दी किती, विठ्ठल रुक्माच्या मंदिरात आलेले खूप गर्दी आहे. बाहेर पण बायका आहेत एवढ्या. बघा, एवढी गर्दी झाली. मी डायरेक्ट बाहेर लागले आले. विठ्ठल रुक्माच्या मंदिरात आलेलो इथं. चार पाच जण असतात शिकायला.
ताई या तुम्ही.
आता मारुतीच्या मंदिरात आलो आम्ही. बघा, हे मारुतीचं मंदिर. एवढ्या बायका आहेत. दोघे भोपळा आणि नाही, एका काळी पण नाही त्याच्यात. खाली शंकराचं मंदिर. चला आता देवाला ओशिते आणि बाहेर निघते. अजून दोन चार देव करायचे तर. चला आता चालली बाहेर. आणि सप्तशृंगीच्या मंदिरात बघू शकता, सप्तशृंगीचं मंदिर. दीदी, 2 मिनिटं गं, गाडी पुढं. चला तर इथं बाहेर लागल्या तर बाहेर बाहेर थांबते आणि ओसून पुढं जायचं. सर तुम्ही औषध आल्या ना इकडून. आली स्वामीच्या मठात. बघू शकता. चला, चालूच होते जरा.
हा, काम करते आपल्या.
घरी बघा आता देवाला ओसून झालंय. मी या देवांना पण ओसलंय, घरातल्या देवाला पण ओसणं महत्त्वाचं असतं. आणि आता अजून उपवास सोडायचा आहे, उपवास आहे सकाळपासून. बघू शकता देवांना उपसून पण झालंय माझं. भगवान बाबाच्या फोटोवर पण वाचले. लोक जात असते ना आमच्या इथले लांब लांब. इकडं हाय वाटतं कुठंतरी मंदिर, तिकडे गेले असते ना, पण आज मला जोडी नसल्यामुळं मी एकटीच आहे. तर बाकीच्या बाया होत्या इथली इथं, पण यायला इतक्या लांब कोणी नाही तिकडं, तर मग मी इथल्या फोटोलाच बसले. चला तर आता मी इथं ब्लॉग खतम करत आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, सर्वांनी काळजी घ्या. परत हॅपी संक्रांत सर्वांना.